नमस्कार मित्रांनो, बाहेर खूप जोराचा पाऊस चालू होता आणि घरात मी आणि माझे दाजी आम्ही दोनच होतो. दाजी माझ्यासोबत मस्करी करू लागले आणि माझी पेटी तोडून टाकली. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला सविस्तरपणे पूर्ण स्टोरी सांगणार. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझं नाव कल्पना आहे. माझी वय एकवीस वर्ष आहे. मी बघायमध्ये रूपाची राणी होती. माझं सुंदर शरीर एकदम गोरीपान आणि सुंदर होती. मी एकदम चवळीच्या शेंगासारखी होती. पण माझ्या या चवळीच्या दानाचा रस पिणारा कोणी नव्हता. त्यामुळे माझा दाना एकदम पेटी पॅक होता. अजूनपर्यंत कोणी मुहूर्त केलं नाही होता. माझ्या घरी मी आणि माझे आईवडील राहत होते. माझी मोठी बहीण होती, तिचं दोन वर्षाआधी लग्न झालं होतं. माझे वडील भजन कीर्तन ऐकण्यामध्ये व्यस्त राहायचे. ते पूर्ण दिवस मंदिरामध्ये सेवा करायचे, मंदिरात पूजा अर्चना करायला जायचे. मी पूर्ण दिवस घरात राहत होती आणि कपडे शिवायचं शिकत होती. कॉलेज आता पूर्ण केली होती आणि पुढे शिकायची माझी काही इच्छा नव्हती. एक वेळेस आमच्या शेजारी राहणारे प्रदीप काका आमच्या घरी आले आणि ते माझ्या आईवडिलांना सांगू लागले की आम्ही दहा दिवसासाठी बाहेर फिरायला जात आहोत, तर तुम्ही पण आमच्यासोबत या. माझे वडील बोलू लागले की आम्ही तर येऊ, पण कल्पनाचं काय? तेवढ्यात माझी आई किचनमधून आली आणि बोलू लागले, आपण तिला निशाकडे पाठवून देऊ. निशा माझी मोठी बहीण. असं पण किती दिवस झाले दोघी बहिणी एकमेकांना व्यवस्थित भेटले नाही आहेत. निशाला पण बरं वाटेल. मला दहा दिवस दिवस मोठी बहिणीकडे राहायला जायचं होतं, म्हणून मी तयार झाले आणि मनात विचार केला की खूप दिवस झाले आहेत, दाजीसोबत मस्ती केली नाही आहे, आता त्यांना पूर्ण हैराण करून टाकेन. पण मित्रांनो, हैराण तर मला केलं माझ्या दाजींनी. माझे दाजी एका मोठ्या कंपनीत जॉब करायचे. बघायमध्ये पण खूप सुंदर होते. त्यामुळे माझ्या वडिलांनी निशाचं त्यांच्यासोबत लग्न लावून दिलं होतं. आता माझे वडील मला निशाकडे सोडायला आले आणि दाजींना बोलू लागले, आम्ही दहा दिवस फिरायला जात आहोत, दहा दिवसासाठी कल्पना तुमच्या घरी राहणार. हे ऐकून दाजीच्या तोंडाला पाणी आलं आणि ते बोलू लागले, तुम्ही कल्पनाची चिंता करू नका, आम्ही तिला सांभाळून घेऊ. हे ऐकून माझे वडील तिथून निघून गेले. मी दीदीसोबत किचनमध्ये काम करू लागले आणि तेवढ्यात तिथं दाजी आले आणि माझं वखाण करू लागले, पण मी त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. एक वेळेस दीदी भाजीपाला घ्यायला मार्केटमध्ये गेली आणि मी घरात काम करत होती. तेव्हा मला दाजींनी बघितलं आणि ते माझ्याजवळ आले आणि बोलू लागले, कल्पना, तुझी हेअरस्टाईल तर मस्त आहे आणि तू बघायमध्ये पण खूप सुंदर आहे. तुला खरं सांगू, तुला बघून माझ्याकडून आता राहिलं जात नाही आहे. मी त्यांना बोलू लागली, काय दाजी, तुम्ही पण खोटी मजाक करतायत. तेवढ्यात दाजी बोलू लागले, नाही, मी खरं बोलत आहे. असं बोलून ते माझ्या बाजूला आले आणि माझे केसांची एक लट घेऊन त्यांनी सीधी केली. मी खूप घाबरून गेले आणि तिथून निघून गेली. तेवढ्यात दीदी येऊन गेली. त्यामुळे दाजी त्यांच्या कामाला जाऊ लागले. एक वेळेस दीदी त्याच्या मैत्रिणीच्या घरी बसायला गेली होती आणि त्यावेळेस माझं खूप डोकं दुखत होतं, त्यामुळे मी तिच्यासोबत नाही गेली. आणि त्यावेळेस मला माझे दाजींनी बघितलं. दाजी माझ्याजवळ आले आणि बोलू लागले, कल्पना, तुला माहिती आहे का, तुझ्या या सुंदर शरीरामागे किती लोक पागल झाले आहेस? तू कधी विचार केला आहेस का, तुझ्या रूपाचे किती लोक दिवाने आहेत? मी बोलू लागले, दाजी, तुम्ही पण प्रत्येक वेळेस माझी मजाक करत आहेत. तेवढ्यात दाजी बोलू लागले, नाही कल्पना, मी तुझ्यासोबत मजाक नाही करतोय. तू एक वेळेस उभी होऊन काचमध्ये स्वतःला बघ, तर तुला पण माहीत पडेल की तू किती सुंदर आहेस. तुझे ते घायाळ करणारे डोळे. अजून दाजी पुढे बोलणार होते, तेवढ्यात मी त्यांना बोलू लागली, दाजी, आता माझं खूप डोकं दुखत आहे, त्यामुळे मला आता थोडं झोपू द्या. हे ऐकून दाजी माझे डोके दाबू लागले. मला पण मजा आली. मग दाजींची नजर माझ्यावर पडली आणि मी बघितलं, दाजी माझे आंबे बघत आहेत. त्यांच्या तोंडातून पाणी गळू लागलं. मला वेगळं वाटू लागलं. त्यामुळे मी उठून उभी होऊन बाहेर जाऊ लागली. तेवढ्यात दाजींनी अचानक माझा हात पकडला आणि बोलू लागले, कल्पना, थोड्या वेळ तर बस. पण मी उभी होऊन जाऊ लागली. एक वेळेस मी दीदीसोबत शॉपिंग करायला गेली आणि आमच्यासोबत दाजी पण आले होते. एका दुकानामधून दीदीने स्वतःसाठी साडी घेतली आणि मग आम्ही पुढे जाऊ लागलो. एका दुकानात खूप मस्त ड्रेस लागले होते. तर दाजी बोलू लागले, चला या दुकानात जाऊ आपण कपडे घ्यायला. आणि मला तिथे घेऊन गेले. माझ्यासाठी लाल कलरचा ड्रेस घेतला आणि बाकी छोटे छोटे कपडे माझ्यासाठी घेतले आणि बोलू लागले, तू या कपड्यांमध्ये खूप मस्त दिसणार. आणि मग कपडे घेऊन आम्ही घरी आलो.
मी ते कपडे घातले आणि दीदीला दाखवू लागले. दाजी तिथं बसले होते. दाजी मला बघतच राहिले. ते त्यावेळेस काहीच बोलले नाही. एके दिवशी माझी दीदी तिच्या मैत्रिणीच्या घरी कथा ऐकायला गेली. रात्रीचे नऊ वाजले होते आणि बाहेर खूप जोराचा पाऊस चालू होता. घरात मी आणि दाजीच होतो. मी माझ्या रूममध्ये झोपली होती. रूममध्ये कोणी आलं आहे असं मला वाटू लागलं आणि मी बघितलं तर दाजी होते. ते माझ्या पलंगावर येऊन बसले. मी घाबरून गेले आणि बोलू लागले, काय झालं दाजी, आता या वेळेस इथं आले, काही हवं आहे का? तर दाजी बोलू लागले, मी तुला बघायला आलो आहे. तू रात्रीच्या वेळेस किती सुंदर दिसतेस. हे ऐकून मी थोड्या वेळ थोडी घाबरली, पण काय करायचं, बाहेर जोराचा पाऊस चालू होता. मी जोराने बोलू लागली, पण बाहेर कोणी ऐकणारं नव्हतं. आणि मग दाजी मला चिटकून गेले. मी स्वतःला त्यांच्यापासून सोडू शकत नव्हती. त्यांनी हळूहळू माझे कपडे काढले आणि माझ्या अंगाला चुंबन करू लागले. मला खूप वे वेगळं वाटत होतं आणि हळूहळू त्यांनी त्यांचा कार्यक्रम चालू केला. थोडा वेळ मला त्रास झाला, नंतर मग मजा येऊ लागली. मी दाजींना बोलू लागले, हळू, मला त्रास होतोय. तर दाजी बोलू लागले, थोडा त्रास होईल पण मस्त वाटेल. आणि मग त्यांनी त्यांचा पूर्ण कार्यक्रम केला आणि त्यांच्या सोट्यामधून खूप रस निघू लागला आणि तो रस त्यांनी माझ्या तोंडात दिला. दोघेही पाच मिनटं शांत झोपलो आणि दाजींनी त्यांचे कपडे घातले आणि ते तिथून निघून गेले. मीही माझे कपडे व्यवस्थित केले आणि तेवढ्यात दरवाजाची बेल वाजली. मी तशीच झोपली होती. दाजींनी दरवाजा उघडवला. दीदीने विचारलं, तुम्ही दोघांनी जेवण केलं का? दाजींनी हो सांगितलं. आणि मग दीदी विचारू लागली, कल्पना झोपली का? दाजी बोलू लागले, माहीत नाही, झोपली असेल. आणि दोघेही माझ्या रूममध्ये आले बघायला. मी झोपण्याचं नाटक केलं. दीदीने मला बघितलं आणि निघून गेली. तिच्या मागे दाजीही निघू लागले. दाजींनी मागे वळून बघितलं आणि मला बघून डोळा मारला. मी पण त्यांना डोळा मारला. आणि मग दीदी जेव्हा पण बाहेर जायची तेव्हा आम्ही आमचा कार्यक्रम करायचो, आनंद घ्यायचो. तर मित्रांनो, स्टोरी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण उद्या नवीन स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.